यमुनेचं पाणी वसुदेवाच्या इथपर्यंत आलं, गुडघ्यापर्यंत आलं, कमरापर्यंत आलं, छातीपर्यंत आलं. वसुदेव कोण आहे? कृष्णाचा बाप. ऐका बरं का, नाका डोळ्यात पाणी जायला लागलं वसुदेवाच्या. वसुदेव कोण आहे? कृष्णाचा बाप. नाका डोळ्यात पाणी जायपर्यंत कृष्णाने त्याच्या बापाला सोडलं नाही, ते आपल्याला नीट सोडेन असं वाटतं. होय, अरे कुठं 3 एकराच्या अगरबत्ती लावता, त्यांनी त्याच्या बापाची परीक्षा घेतली महाराज. ते आपल्याला नीट सोडीन का? लोक म्हणतात लय देवधर्म करतो याच्याच माग कस काही असं. हे आताच नाही महाराज, या प्रारब्धाच्या गोष्टी आहेत. माझं पाया पडून सांगणं तुम्हाला, त्या जगाच्या बापाने कोणाला सोडलं नाही, तो सगळ्याची परीक्षा घेतो. फक्त परीक्षातून जर तुम्हाला उत्तीर्ण व्हायचं असेल तर एकच पर्याय, तुझा विसर न व्हावा. कुंती मातेला विचारलं होतं जगाच्या बापाने, तुला काय मागायचं ते माग, सगळं देऊ शकत होता. कुंती मातेने सांगितलं मला आयुष्यात फक्त दुःख दे. दुःख दे का? दुःख झालं का देवाची आठवण होती, तुझी आठवण व्हावी म्हणून दुःख दे, तुझा विसर न व्हावा. हा, त्याचा विसर झाल्यावर खूप मोठी हानी होती महाराज. त्याचा जरी विसर पडला, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याच्या नामस्मरणाचा विसर पडू देऊ नका. नाही तुला मंदिरात जाता आलं ना, घरी बसून देवाचं भजन कर. ठाईच बैसुनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. महाराज हा, त्या नामस्मरणात जेवढी ताकद तेवढी जगात कशात नाही बरं का. देवात सुद्धा जेवढी ताकद नाही त्याच्यापेक्षा मोठी देवाच्या नामस्मरणात ताकद आहे. तुम्ही म्हणाल पृथ्वी मोठी आहे, मी म्हणाल आकाश मोठं आहे. ज्ञानोबाची भाषा आहे महाराज, त्या गगनापेक्षा मोठं देवाचं नाव आहे.
निवाडी नाम आहे गगनाहुनी वाढे, नाम आहे गगनाहुनी वाढे, नाम आहे.
वाढ ज्ञानदेवा पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. बरं ते नामस्मरण नामोस कीर्तन साधन पै सोपे आणि जडतील पापे. जन्मांत नामस्मरण घ्यायला काय काळ वेळ लागतो का? काळ वेळ नाम उच्चारिता नाही आणि दोन्ही पक्ष पाही तर दोन्ही पक्षांचा उद्धार सांगितला.
उद्धार.
आता 3 पक्ष एकत्र आले, त्या पक्षाविषयी नाही बोलत मी. 2 पक्ष, आपला पक्ष आणि पितृ पक्ष. आपण जर इथं भजन केलं, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, एवढी भजनात ताकद आहे. त्याच्यामुळे माता भगिनी रोज 5 मिनिटं देवाचं भजन करा. पुरुष मंडळी चालता बोलता देवाचं नाव घ्या. रामकथा तुम्ही सगळ्यांनी ऐकली. रामकथेमध्ये बोला पटकन, रामाच्या हाताने दगड तरले का नावाने दगड तरले? बोला बोला, नावाने. राम नाव टाकायचं दगड टाकायचा, राम नाव टाकायचं दगड टाकायचा. दगड तरत होता, पूल तयार होत होता. रामाचं लक्ष गेलं, माया नावाने दगड तरतात.
माझ्यात किती ताकद असेल, माझ्या नावाने दगड तरतात तर माझ्यात किती ताकद असेल. रामाला वाटलं आपण दगड टाकून, पण इकडं तिकडं पाहिले सगळे माकडं सगळे वानर, नको म्हणे, एवढ्या लोकात प्रयोग करायला नकोच म्हणे. मोठ्या लोकांचे एक लक्षण सांगू तुम्हाला. <laughs> मोठे लोक कोणाला म्हणायचं? मोठे लोक कधी लोकांतात प्रयोग करत नाही, मोठे लोक एकांतात प्रयोग करतात. हे मोठ्या लोकांचं मेन लक्षण. मोठे लोक कधीच लोकांतात प्रयोग करीत नाही, एकांतात. एक तर पहाटे शपथ घेते, नाही सक्सेस झाली तर दिवसा घेते. ही मोठ्या लोकांचे लक्षण. आलं लक्षात मी कोणाविषयी बोलतो, तुम्ही चॅप्टर लोक आहेत महाराज. आणि प्रयोग हा एकांतातच करायचा असतो, लोकांतात फक्त सादरीकरण करायचं असतं. एखादी जाल म्हणायची ना गायकाला, अगोदर एकांतात प्रॅक्टिस करायची आणि मग लोकांतात सादरीकरण करायचं. काही काही गडी चुकत आहेत, मग कानामध्ये उगले महाराज पहिलाच टाइम आहे, काय बॉम्बाला घरी प्रॅक्टिस कर ना. मला एखादा मुद्दा मांडायचा मी आरशासमोर क्लिअर करतो, मग समाजासमोर. संप्रदायाचा नियम आहे महाराजा. प्रभू रामचंद्राला दुपारी वाटलं होतं दगड टाकून पावा, नाही टाकला, सगळ्याला झोपू दिलो. रात्री 12 वाजता राम उठले, समुद्राच्या कडाला गेले, साऊंड एवढा दगड घेतला, जसा पाण्यात टाकला तसा बुडाला. रामाला वाटलं जास्त जड असेल म्हणून बुडाला असेल. दुसरा छोटा पाहून घेतला, दुसरा टाकला, दुसरा बुडाला, तिसरा टाकला, तिसरा बुडाला, 5 दगड बुडाले, 5. रामाला दगड बुडाल्याचं नाही वाईट वाटलं महाराज, पण आपली फजिती कुणी पाहिली काय म्हणून प्रभू रामचंद्र अशी पाठीमागं वळाले. सगळी दुनिया फजितीवर चालू आहे, सगळी दुनिया. पोरं जर अशी मोटरसायकल चालली रस्त्याने, कधी सायलेंट चालत नाही, कधीच नाही. थोडी झिमझिम झालेली असू द्या आणि रस्ता ओला असू द्या, पोराचं मोटरसायकल जर सटकली, पोरग असं रपकन पडलं. हा, पोरा जर मोटरसायकल सटकली, पोरग असं रपकन पडलं, ते किती लागलं ते नाही पहा, काय बहादूर अंगास आपल्याला कोणी पाहिलं कधी पाहत, मग किती गुडघे फुटली ते बा. तसंच झालं हो महाराज रामाचं. रामाला दगड बुडायलाच नाही वाईट वाटलं, आपली फजिती कोणी पाहिली काय म्हणून प्रभू रामचंद्र अशी पाठीमागं वळाले. वळाले तर हनुमानजी उभाच होते. हनुमंताला विचारलं तुम्ही कधी? ते म्हणे पहिल्या दगडाच्या आधी. लय गोड कथा आहे महाराज माझ्या मारुतरायाच्या. मला आवडणारी देवता हनुमानजी. माझं नितांत प्रेम आहे मारुतरायावरती. मारुतरायाला असं जवळ घेतलं. 133 वेळेस रामाला संकटातून जर बाहेर कोणी काढले असेल तर हनुमानजी. 133 वेळेस बरं का. मी संगमनेरला हनुमान चरित्र कथा केली होती एक 5 दिवसाची. मारुतरायाला असं जवळ घेतलं, खांद्यावर हात टाकला आणि प्रभू रामचंद्राचा हनुमानजीचा संवाद आहे. लय गोड आहे, मला शॉर्टकटमध्ये बोलायचंय. हनुमानजीला विचारलं प्रभू रामचंद्राने, ए मारुती, मारुती, काल तुम्ही माझं नाव टाकून दगड टाकत होते, दगड तरत होता, माझ्या समोर पूल तयार झाला. आज मी स्वतः राम आहे, माझ्या हाताने का दगड तरत नाही? माझ्या हनुमानजीने 2 कारणं सांगितले. एवढे 2 कारणं घरी घेऊन जायचे. आजचं कीर्तन सक्सेस झालं म्हणून समजा. पहिलं कारण सांगितलं हनुमानजीने, देवा तुमच्या हाताने दगड का बुडतात त्याचं पहिलं कारण आहे का?
का बुडतात पाण्यात दगड देवा तुमच्या हाताने? त्याचं पहिलं कारण, देवा काल आम्ही तुमचं नाव टाकून दगड टाकत होतो, दगड तरत होता देवा. वाक्य लय गोड्या. देवा काल आम्ही तुमचं नाव टाकून दगड टाकत होतो, दगड तरत होता देवा. आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने दगड टाकताय, दगड तरत नाही. याच्यातून सरळ सरळ सिद्ध होतंय ना देवा, तुमच्यापेक्षा तुमच्या नावात जास्त ताकद.
तुझ्या नामाचा महिमा.
काय त्रास होतो ना लेकराच्या माईला महाराज, अवघड गोष्टी आहे. बाळांत शब्दाचा अर्थ <clears throat> बाळ नाही तर अंत, याचं नाव बाळांत. स्वतः पाहिलं हॉस्पिटलला, मी समक्ष पाहिलं. पण आई होणं काय सोपं नाही रे बाबा. हां, बऱ्याच जणांनी तुम्ही मला कन्यारत्न झालं म्हणून अभिनंदन केलं, तुमच्या सगळ्यांचा आभार मानणार आहे मी. पण सांगू का दादा, आईची किंमत त्याच वेळेस कळते आपल्याला. पण माई इतकं प्रेम या जगात कोणी करत नाही. तुमच्या शेजारी शिरूर तालुका आहे रे, आणि शिरूर तालुक्यामध्ये रामलिंग नावाचं एक गाव आहे. त्या गावात एक घटना घडली महाराज. <clears throat> समृद्धी महामार्गावरती बस पलटी झाली आणि 26 जण जळून मेले. त्याच्यातले तिघ जण महाराज त्या गावातले होते, एकाच घरातले होते, एकाच घरात. आणि प्रेत बाहेर काढायला सुरुवात केली त्या लोकांची. पहिलं प्रेत बाहेर काढलं काय वाटलं नाही, त्या गाडीतून दुसरं प्रेत बाहेर काढलं काय वाटलं नाही, पण 24 नंबरचं प्रेत असं बाहेर निघालं त्या गाडीतून. एक माय आपल्या लेकराला स्तनपान करत होती महाराज. माईला असं वाटलं लेकरू स्तनपान करत असताना अचानक बसने पेट झाला, एसीचा स्फोट झाला. माईला असं वाटलं मी जळाले तरी जमल, पण देवा माझं लेकरू जगलं पाहिजे. आवाजाला काही नका करू दादा. पण दुर्दैव घडलं महाराज, मायही जळाली ते लेकरूही जळालं. ते छातीला चिटकलेलं प्रेत ज्या टायमाला त्या लोकांनी बाहेर काढलं, प्रेत काढणारे सगळे लोक ढळढसा रडत होते. किती प्रेम असत त्या माईचं त्या लेकरावर. सकाळी वर्षश्राद्धाच्या कीर्तनात पाथर्डी तालुक्यामध्ये कासार पिंपळगाव नावाच्या गावात मी आईचं महत्व सांगितलं. ज्या दिवशी घरातली माय जाते त्या दिवशी तिचे मुलं मुली ढळढसा रडतील यात तीळ मात्र शंका नाही. पण ज्या दिवशी दहावा झाला, ज्या दिवशी 13वा झाला आणि 13व्यानंतर त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येते, 13व्यानंतर पोरग शेतातून घरी येतं. जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसते ना, विचारा त्यांच्या मुला मुलींना आई गेल्याचं दुःख काय असतं ते. 1 नोव्हेंबरला या महाराष्ट्राने दिवाळी नावाचा सण साजरा केला आहे. त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा नुसता कलर जरी पाहिला तासन तास रडणाऱ्या त्यांच्या मुला मुलींना विचारा, आई गेल्याचं दुःख काय असतं? किती प्रेम करते माय. एखाद्याची माय जर गेली आणि तिला जर चितेवर ठेवलं ना, आपल्या लेकराने जर अग्नी दिला, लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल, तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा लेकरा, घागर घेऊन जवळ येऊन चकरा मारू नको लेकरा, लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटली ग माय? मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर घागर घेऊन जवळ येऊन चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. सांगा मला, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तरी बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल महाराज. जाना रात्री कधी घरी जाना. हा पठ्ठ्या रात्री 2 वाजता जरी कीर्तन करून घरी गेला ना रात्री 2, <clears throat> माझ्या घराची जर कधी कडी वाजवली ना, आईने जर कधी दरवाजा उघडला, <clears throat> आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते माय? खरे लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटलं ना, आई सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री 2 वाजता स्वयंपाक करायची धमक जर या जगात कुणात असेल तर फक्त आपल्या माईत असते महाराज. पावसाने भिजलेलं सरपण म्हातारी घरात घेते आणि रात्री 2 वाजता चूल पेटवते. पोरींनो जा बरं, तुम्ही कधी दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजेला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते? अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय घाई घाई पळत येते, गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का रे? किलो भरका व्हायना कांदे देते पोरीच्या पिशवीत. नातवाला भूक लागू नाही, भुईमुगाच्या शेंगा वाजून देईन, गुळाचा खडा देईल, नातवाचे 2-4 मुकी घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला 10-10, 20-20 रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते, पण आईची वेडी माया राहते महाराज. त्या माय बापाचं सगळ्यात जादा प्रेम या जगात कुणावर असेल तर आपल्या पोरीवरती असतं. पुरुष मंडळी, मोजून 5 मिनिटात माझं कीर्तन संपेल. आता तुम्ही इथून कोण विचारण बाबा तब्येत बरी आहे का? पुरुष मंडळी, मी तुमच्या परिसरात पुन्हा कीर्तन प्रवचनाला येईल न येईल तो भाग द्या सोडून, पण बसलेल्यापैकी तुम्ही जर भाऊ भाऊ असाल ना, पैसा कमी कमवा रे, पण एका विचाराने राहा. तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळे राहा, काय म्हणणं नाही, चुलीने वेगळे राहा, काय हरकत नाही, विचाराने एकत्र राहा. दोन भावाला एका ताटात जेवताना पाहिलं तर माय बापाचं 10 वर्षाचं आयुष्य वाढतं. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं तर माय बाप 10 वर्ष लवकर मरतील. वस्तुस्थिती महाराज. माता भगिनी, तुम्ही माझ्या आईसारख्या, बहिणीसारख्या, तुमचा भाऊ एखाद्या ठिकाणी चुकला असेल ना, त्याची चूक पदरात घ्या आणि बोला रे त्याच्याबरोबर. अरे सत्ता संपत्तीवरून भाऊ बहीण एकमेका संग बोलायला तयार नाही रे, दुर्दैव आहे महाराष्ट्रात. मेल्यानंतर आपल्याला पुळका येतो, स्टेटसला फोटो ठेवतो, पण जिवंतपणे कोणी माघार घेत नाही, कोणी समजून घेत नाही. का बोलायचं भावाबरोबर सांगू? माझं प्रॉपर गाव जरी जीव राहिबत्ती असेल, वास्तव्य माझं पारनेरमध्ये असतं महाराज. मी जिथं पारनेरमध्ये राहतो, माझ्या शेजारी एक सोन्या नावाचा मित्र, त्याच्या बहिणीचं लग्न झालं.
आणि लग्नानंतर त्याच्या बहिणीला आम्ही दररोज चिडवायचो. तिला म्हणायचो, सोन्याने तुझं लग्न छोटं केलं, आम्ही सोन्याचं लग्न मोठं करणारे, हत्ती बोलवणारे, घोडे बोलवणारे, 100 महाराज लोक येणार. महाराज असा दिवस नाही त्या पोरीला आम्ही टोमणा दिला नाही. पण त्याची बहीण आणि माझी बहीण का वेगळी नाही, आम्ही एकत्र राहिलेलो. पोरीने हसावं, खाली मान घालावी, निघून जावं. पण दुर्दैव घडलं, सोन्याचा अपघात झाला आणि सोन्या जागेवर गेला. त्यांच्या घरच्यांनी मला फोन केला, उगले महाराज अशी अशी घटना घडली हो, सोन्याचा अपघात झालाय, सोन्या जागेवर गेला, तुमची बहीण नगर कॉलेजला पेपरला गेली, तुमच्या पाया पडते, तुमच्या गाडीत तिला घेऊन या. घटना खूप वाईट होती गड्या. दोन मित्र मी माझ्या गाडीमध्ये घेतले, नगर कॉलेजच्या गेटवरती गाडीने उभा केली. पोरांना म्हटलं काय घडलं आता, तिला काहीच सांगू नका. पेपर संपला, पोरगी गेटवर आली, माझ्या गाडीचा नंबर पाहिला आणि उगले महाराजाची गाडी दिसती. पाठीमागून काचेवर नाव वाचलं, आतमध्ये डोकावून पाहिलं आणि पोरीने पहिला प्रश्न केला, महाराज आज आमचा सोन्या दिसत नाही, तुमच्यात कुठे गेला? <clears throat> मनातल्या मनात म्हटलं, पोरी तुझं एकुलती एक भाऊ अपघातात गेला रे, कोणत्या तोंडाने सांगू तुला? महाराज खोटं बोललो मी तिला. तिला म्हटलं, अगं मी कीर्तनाला आलोय, बस गाडी सोडतो, तुला पारनेरला यायचं असेल तर. नाही म्हणे महाराज मला चहा प्यायचा. पोरी तुझं एकुलती एक भाऊ अपघातात गेला, अंत्यविधीसाठी सारं गाव तुझी वाट पाहते, कोणत्या तोंडाने चहा पाजू तुला? पोरगी ऐकायला तयार नाही हो. बळजबरी गाडीमध्ये बसवली. केडगावच्या पुढे माझी गाडी निघाली. माता भगिनींच्याच कामरगा नावाचं गाव लागलं, माहिती आहे तुम्हाला सगळ्या पुरुष मंडळीला. पोरगी ऐकायला तयार नाही. उगले महाराज मी पहिल्यांदा तुमच्या नव्या गाडीत बसले, मला चहा बिस्किट खायचे. खाली उतरली, हसत होती, चहा बिस्किट खात होती. घरी काय घडलं पुरीला पत्ता नाही गड्या. ज्या ठिकाणी मी राहतो माझ्या शेजारच्या बिल्डिंगला गर्दी जमलेली, पोरीला आणून सोडलं, तोपर्यंत सांगितलं नाही, तोपर्यंत सोन्याची बॉडी हॉस्पिटलला होती. पण हिंदू धर्माचे एक नियम आहे महाराज, ज्या लेकराचं लग्न झालेलं नसेल त्याचा जर अंत्यविधी करायचा असेल त्याच्या गालाला हळद लावली जाते, त्याला मंडोळी बांधली जाते, त्याला नवरदेव करून त्याचा अंत्यविधी केला जातो. नियम तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. सोन्याच्या बाबतीत असंच घडलं रे. त्या पोराचं लग्न झालेलं नव्हतं, सोन्याची बॉडी घरी आणली, गोऱ्या पान गालाला हळद लावली, मंडोळी बांधली आणि माता भगिनी पुरुष मंडळी सोन्याची बॉडी ज्या टायमाला त्यांच्या हॉलमध्ये ठेवली, मला स्वतः साक्षीदार आहे, सोन्याची एकुलती एक बहीण पळत आली रे. सोन्याच्या छातीवरती धाय मोकलून रडत होती आणि सांगत होती, उगले महाराज तुम्ही तर म्हणत होते सोन्याचं लग्न मोठं करायचं, हत्ती बोलवायचे, घोडे बोलवायचे, असं केलं का हो माझ्या भावाचं लग्न? अरे ज्या टायमाला सोन्याची एकुलती एक बहीण सोन्यासाठी धाय मोकलून रडत होती महाराज, असा दिवस नसेल त्या बहिणीला त्या भावाची आठवण होत नसेल. बसलेल्यापैकी एखादीचा भाऊ चुकला असेल, घ्या ना चूक पदरात, कोण चुकत नाही रे आयुष्यामध्ये.
कुत्र्याच्या जनावराच्या देवाने आपल्याला नाही जन्माला घातलं, माणूस म्हणून जन्माला घातलं. कोण म्हणतं लोक बदलत नाही? त्या मुंबई नाला सोपाराला एक कीर्तन केलं मी वर्ष श्राद्धाचं. त्या माणसाकडे नंबर नव्हता हो माझा. युट्यूब इंस्टाग्रामवरून माझा नंबर घेतला आणि त्यांनी मला मेसेज दिला. मी दाखवेल तुम्हाला. मेसेजमध्ये त्यांनी असं लिहिलंय मला, उगले महाराज साष्टांग दंडवत, 35 वर्षापासून आम्ही भाऊ बहीण एकमेकासंग बोलत नव्हतो. किरकोळ कारणानं आमचे वाद झालेले, पण कुणी बोलाव कुणी बोलाव, पण तुमचं कीर्तन ऐकलं, बहिणीचा दृष्टांत ऐकला आणि राहवलं नाही उगले महाराज मला. मी घरी आल्याल्या माझ्या बहिणीला फोन केला. 35 वर्षानंतर माझी बहीण दिवाळीला आली. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी उगले महाराज मी माझ्या बहिणीला 20,000ची साडी घेतली हो. गडगंज प्रॉपर्टी माझ्याकडे, सत्ता संपत्ती, पण उगले महाराज शपथ घेऊन सांगतो, 20,000ची साडी घेतल्यानंतर जेवढं मनाला समाधान भेटलं तेवढं 35 वर्षात कधी भेटलं नाही. अरे कुणीतरी माघार घेतल्याशिवाय नाही समाधान भेटत.
हरी
बोला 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 सगळे.
विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर.
मुमुक्षु निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई बाबा. दया मनी जैसा भाव, तया तैसा अनुभव, दाविसी दया धना, ऐसी ही तुझी माव, ही तुझी माव, आरती साई बाबा. तुमचे नाम घेता आले संस्कृती लता, अगाध तव चरणी, मार्ग दाविसी अनाथा, दाविसी अनाथा, आरती साई बाबा. कलयुगी अवतार, सगुण ब्रह्म संसार, अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. अठ्ठावीस गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पावया, भव भय निवारी, भय निवारी, आरती साई बाबा. माझा निज द्रव्य तुमची चरण रज सेवा मागणे हीची आता, तुम्हा देवाधिदेवा देवाधिदेवा आरती साई बाबा. इच्छित दिन जागर निर्मल सोय निज सुख आता मजवाया सांभाळ आपुली लाज आपुली लाज आरती साई बाबा आरती.